आज आमचे मित्र संदीप तापकीर यांच्या दुर्गांच्या देशातून या दुर्गलेखनावर वाहिलेल्या अकराव्या अंकाचं आज इथे प्रकाशन झालं असं मी जाहीर करतो. अतिशय उत्कृष्ट दर्जाचा हा अंक आज आपल्या हातामध्ये पडणार आहे. मी अध्यक्षीय भाषणासाठी उभा आहे. खरं तर बराच वेळ झालेला आहे. मान्यवरांनी अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे, परंतु अध्यक्षीय समारोप करणं आवश्यक असतं. या भूमिकेतून मनोगत व्यक्त करणार आहे. खरं सांगायचं तर संदीप आणि माझा वीस एक वर्षांचा ऋणानुबंध आहे. खरं सांगायचं तर आपण सगळे एक परिवाराचे आहोत. संदीप तापकीर या परिवाराचे आपण सगळे इथं जमलेली मंडळी आहोत. त्यांच्यावरचे संस्कार, भागवत धर्माचा आईवडिलांचा संस्कार आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भक्ती. जसं पांडुरंग आपण बघायला जातो पंढरपूरला, तसं शिवभक्त शिवाजी महाराजांचं स्वरूप जाणून घ्यायला जातो गडकोटांवर त्या पंढरीला, बरोबर आहे. आणि त्या भावना आहे. आज ते एका दिवाळी अंक अकरा वर्ष काढतायत सातत्याने. फार मोठी प्रक्रिया आहे, खडतर काम आहे. एकेकाळी या महाराष्ट्रामध्ये साहित्याच्या वेगवेगळ्या विषयांवर वाहून घेतलेली शेकडो दिवाळी अंक निघत होते, वृत्तपत्र काढत होते. परंतु हा धंदा हातबट्ट्याचा झालेला आहे. त्याचा परिणाम त्या व्यवसायाला ग्लानी आलेली आहे दिवाळी अंक ह्या प्रक्रियेत. आणि अशा काळामध्ये एक ध्येय घेऊन संदीपजी हे काम करतायत, कठीण आहे, परंतु त्याबद्दल मी एक दुर्गप्रेमी, एक शिवप्रेमी म्हणून त्यांना शतशः धन्यवाद देतो. त्यांनी अनेक ग्रंथांचं लेखन केलेलं आहे, प्रामुख्याने गडकोट, किल्ले आणि शिवाजी महाराजांचा इतिहास या विषयाच्या अनुषंगाने त्यांनी अनेक ग्रंथांचं लेखन केलं. पण त्याहीपेक्षा कठीण असलेलं संपादन, हे अवघड कार्य आहे आणि संपादन क्षेत्रामध्येही गेले अनेक वर्ष ते काम करतायत आणि त्यातूनच त्यांनी एक मनामध्ये विचार घेतला की आपण अशा अंकांचं संपादन करावं, वेगवेगळ्या गडकोटांची, वेगवेगळ्या ह्या दुर्ग अभ्यास या विषयाशी जोडलेल्या, दुर्गप्रेम ह्या विषयाशी जोडलेल्या लोकांना त्यांच्याशी संवाद साधायचा, सातत्याने प्रयत्न करायचा आणि त्यांना लिहितं करायचं आणि त्यांचं हे साहित्य लोकांसमोर आणायचं. त्यांनी सांगितलं की मी ज्यावेळेस मे महिन्यात सुरुवात करतो, साधारणपणाने शंभर वेगवेगळ्या विष त्या विषयाशी संबंधित लोकांशी सत सातत्याने संपर्क करत राहतो, त्यांना विनंती करत राहतो, त्यांच्याशी सातत्याने संपर्क ठेवत राहतो आणि मग शेवटी त्याच्यातून वीस पंचवीस लोक आपले एक लेख देतात आणि त्यातून हा अवघड ग्रंथ साकारतो. ही खडतर प्रक्रिया आहे, परंतु ते करत राहतात. अवघड आहे, परंतु त्यांनी असंच करत राहावं. मी त्यांना त्याहीबद्दल शुभेच्छा आणि पुढच्या काळासाठीही देतो. भाग असा आहे, खरंच झालं तर शंभर वर्ष होऊन गेली, जवळजवळ सव्वाशे वर्ष झालेली आहे एका प्रक्रियेला. ही प्रक्रिया काय आहे आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी शेकडो वर्षाच्या पारतंत्र्यानंतर इथला समाज, इथली संस्कृती आणि हे राष्ट्र याला मुक्त केलं. स्वराज्य स्थापना आणि स्वराज्याचं सुराज्य या सर्व प्रक्रियेमध्ये गडकोट दुर्ग यांना फार मोठं महत्व आहे. शिवाजी महाराजांनी दुर्गनीतीचा अवलंब केला आणि हे अवघडातलं अवघड कार्य त्यांनी यशस्वी केलं. त्यांनी पहिल्यांदा मनुष्याला दुर्ग केलं. इथल्या गुलामीमधल्या मानसिकतेच्या व्यक्तीमध्ये राष्ट्र, समाज आणि संस्कृतीची भक्ती निर्माण केली, अन्यायाविरुद्ध संघर्षाला उभं केलं आणि त्यातून हा संघर्ष सुरू झाला आणि तो संघर्ष यशस्वी करण्यासाठी त्यांनी गडकोटांचं सहाय्य केलं, दुर्गनीतीचा अवलंब केला. आणि म्हणूनच शिवाजी महाराजांच्या इतिहासात, आपल्या मराठ्यांच्या इतिहासात, महाराष्ट्राच्या इतिहासात गडकोटांना अनन्यसाधारण महत्व आहे, कारण की ती आमची प्रेरणास्थान आहे.
मग तानाजी मालुसरे असतील, येसाजी कंके असेल, कृष्णाजी बांदल असतील, बाजीप्रभू असतील, मुरारबाजी असेल, या सगळ्या शिवकालीन या महान व्यक्तींचा कुठल्या ना कुठल्या गडकोटांशी संबंध आलेला आहे. या अर्थाने ती आमची प्रेरणास्थान आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा अभ्यास ब्रिटिशांनी केला. त्यांना जाणीव होती की ह्या समाजात आज न उद्या इथल्या समाजामध्ये शिवाजी महाराज हे पुन्हा प्रेरणा होतील आणि या गडकोटांच्या साहाय्याने आपल्या विरुद्ध मोठा संघर्ष उभा राहणार. आणि याच भूमिकेतून प्रथम त्यांनी आपलं राज्य आल्यानंतर काय केलं असेल तर साधारणपणाने अठराशे अठरा साली प्रक्रियेला सुरुवात झाली. त्यांनी हे गडकोट पाडले, त्या वरच्या इमारती पाडल्या, त्या गडकोटांकडे जाण्याचे मार्ग सुरुंग लावून फोडले. याविषयीचे आपल्याकडं भरपूर पुरावे उपलब्ध झाले. ब्रिटिशांनी त्यासाठी कॉन्ट्रॅक्ट दिले. जुन्नर तालुक्यातले हडसर, जीवधन या सगळ्या किल्ल्यांच्या ज्या कठीण वाटा होत्या त्या सुरुंग लावून फोडल्या. आजही त्या सुरुंगाचे निशाणे आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे इथल्या व्यक्तींनी त्या गडकोटांकडे जाऊ नये, त्यापासून प्रेरणा घेऊ नये आणि या गडकोटांच्या साहाय्याने आपल्याशी संघर्ष करू नये. ते हुशार होते, उगीच नाही त्यांनी दीडशे वर्ष राज्य केलं. आणि इथल्या लोकांची मानसिकता संपूर्ण त्यांनी बदलली आणि तुमच्या मनाचा ताबा घेतला. आपल्या संस्कृतीविषयी, आपल्या इतिहासाविषयी, आपल्या राष्ट्रपुरुषांविषयी इथल्या समाजामध्ये एक द्वेषाची भावना निर्माण केली. हे सगळं टाकाऊ आहे आणि इंग्रजी राज्य हे खरं तर तुम्हाला वरदान मिळालंय अशा पद्धतीची भावना निर्माण केली. त्याचे हे सगळे परिणाम घडले. आपण गडकोटांकडे दुर्लक्ष केलं आणि म्हणूनच आम्ही दीडशे वर्ष गुलाम राहिलो. शिवाजी महाराजांना विसरण्याची जी प्रक्रिया घडली, गडकोटांना विसरण्याची प्रक्रिया घडली आणि त्याचे परिणाम वर्षानुवर्ष, शेकडो वर्ष आम्ही या गुलामीत राहिलो. पुन्हा नवी प्रक्रिया सुरू झाली. मग ती प्रक्रिया खरं तर पहिल्यांदा सुरू झाली होती. उमाजी नायकांचा असेल, वासुदेव बळवंत फडक्यांचा असेल आणि मग अठराशे सत्तावन्न असेल. आणि पहिली पिढी, मी तुम्हाला मुद्दाम आवर्जून सांगतोय कारण की ह्या विषयावर कुणी भाष्य करत नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल, ब्रिटिश फार चतुर होते.
मराठ्यांचं स्वातंत्र्य
अठराशे बावीस साली विश्रामबागवाड्यात त्यांनी पहिली संस्कृत पाठशाळा काढली.
आणि जो तुमचा बुद्धिवादी वर्ग होता त्या बुद्धिवादी वर्गांना सांगितलं की काळजी करू नका, तुम्ही आमच्याकडेच राहणार आहात, तुमची तुमच्या उपजीविकेवर कुठलाही परिणाम होणार नाही. पहिल्यांदा त्यांना संस्कृत पाठशाळा काढली आणि दोन वर्षात त्या संस्कृत पाठशाळेचं डेक्कन कॉलेजमध्ये रूपांतर केलं. विश्रामबाग वाड्यात पहिली पाठशाळा झाली. आणि त्या अठराशे पंचवीस मध्ये या प्रक्रियेला त्यांनी सुरुवात केली की या संस्कृतीविषयी तुमच्या मनात घृणा निर्माण करायची. आणि त्याचा परिणाम काय झाला की अठराशे पंचवीस पासून अठराशे सत्तावन्न म्हणजे पन्नास सालापर्यंत पंचवीस वर्ष इथल्या दोन पिढ्यांवर त्यांनी केलेल्या संस्काराचा एवढा दीर्घकालीन परिणाम झाला की त्या संस्कारातून आपण बाहेर पडलो. आणि मग कुठंतरी अठराशे सत्तावन्नचा इनडायरेक्टली जो परिणाम व्हायला लागला आणि एक फळी नव्या विचारवंतांनी राष्ट्रीय विचारांच्या भावनेतून निर्माण झालेल्या फळ्या निर्माण झाल्या. आणि मग कुठंतरी लोकमान्य टिळकांना वाटतं की आपण शिवजयंती साजरी करावी आणि त्याच प्रक्रियेतून गोगट्यांसारखा लेखक अठराशे सत्त्याण्णव मध्ये महाराष्ट्रातल्या किल्ल्यांवर पहिल्यांदा लेखन करतो. ही यातली क्रांतिकारी घटना. आणि आनंदाची गोष्ट आहे की आमचे संदीप तापकीर गोगट्यांच्या पुस्तकाची तिसरी आवृत्ती, कारण की अठराशे सत्त्याण्णव, एकोणीसशे चार आणि त्यानंतर एकोणीसशे अठरा किती दोन हजार हा दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी तिसरी आवृत्ती काढली. ही एक मोठी प्रक्रिया आहे बघा. लोकमान्य टिळकांनी फक्त रायगडावर शिवजयंती उत्सव सुरू करणं नव्हे, यामागचा उद्देश होता इथल्या तरुणांना, इथल्या नव्या जो नवा युवक वर्ग निर्माण त्यांना गडकोटांकडं, शिवभक्तीकडं घेऊन येणं. आणि यातून ही सगळी प्रक्रिया सुरू झाली. याचे हे भाग आहेत. आज देखील तुम्हाला आश्चर्य वाटेल, गोगट्यांच्या नंतर गेल्या शंभर वर्षामध्ये अनेकांनी प्रयत्न केले. यामध्ये मैलाचे दगड होते. मग त्यामध्ये बाबासाहेब पुरंदरे असतील, गोनीदा असतील, आमचे पटवर्धन काका असतील, महाजन सर असतील, तिथून ही प्रक्रिया अनेक पिढ्या बघा घडतायत. दर पंधरा वीस वर्षानंतरची एक घडी जर पिढी धरली तर या पिढ्या घडायला सुरुवात झाली आणि गडकोटांकडे लोक तरुणांना आकर्षित करणं, आमच्या प्रेरणास्थानांविषयी भक्ती निर्माण करणं आणि खडतर प्रवास सुरू झाला. रस्ते नाहीत, काही नाही, कुठलीही माहिती नाही. आणि मग तो तरुण वर्ग या गडकोटांकडे जायला लागला आणि मग आपल्या मनातल्या भावना गडकोटांविषयीच्या व्यक्त करायला लागला. मला अजून आठवतं की मी साधारणपणाने अठ्ठ्याहत्तर साली एक चाळीस बेचाळीस पानाचा अहवाल केला होता गडकोटांच्या दुरावस्थेविषयी. तो सरकारला पाठवला. त्याची काय त्यावेळेसची भावनाच नव्हती. गडकोटांकडे काही बघायचं असतं ही भावना नाही. बघा, दोन प्रक्रियेमधला ह्याच भारतामध्ये राजस्थानमधले जे गडकोट आहेत की ज्या गडकोटांनी स्वातंत्र्यासाठी संघर्षच केला नाही, चितोडच्या किल्ल्याव्यतिरिक्त राजस्थानामधल्या किती किल्ल्यांनी आपल्या स्वातंत्र्यासाठी संघर्ष केला विचार करा. परंतु तोच बघा, तोच तेच राजस्थान राज्य त्या गडकोटांचं किती सुंदररित्या संवर्धन करतंय. केंद्र सरकार, केंद्रीय पुरातत्व महाराष्ट्रातल्या कुठल्याही गडकोटाला कुठल्याही प्रकारचा हात लावून द्यायला तयार नाही. आता बघा, रायगडावर तिथं आमचे मनोरे आहेत, माझ्या डोळ्या देखत मी सत्तर सालापासून रायगडाला जातो, अखंड दरवर्षी माझा प्रवास असतो. अशा वेळेस मी त्या सग दोन्हीही त्या आपल्या स्तंभांची झालेली झीज मी बघतोय की जे शिवाजी महाराजांचं एक आमचं शिवाजी महाराजांनी कशी नूतन सृष्टी निर्माण केली रायगडावर, त्याचं यथार्थ दर्शन दाखवणाऱ्या मनोऱ्यांची गेल्या पन्नास साठ वर्षात झालेली झीज ही आमच्या त्या केंद्रीय पुरातत्व खात्याला कुठेही जाणवत नाही. अरे त्यामध्ये मातीमध्ये त्या विटा बसवलेल्या आहेत, दररोज तो रायगडावरचा तो पाऊस त्या झेलतायत, त्यांनी होणारी झीज, परंतु केंद्र सरकार काहीही त्या परिस्थितीत करायला तयार नव्हती, त्यांची मानसिकताच वेगळी. या उलट राजस्थानमधल्या प्रत्येक किल्ल्याला तेच केंद्र सरकारचं तेच पुरातत्व खातं दरवर्षी करोडो रुपये खर्च करतात आणि त्याचा परिणाम राजस्थानमध्ये लाखो पर्यटक देशातूनच नव्हे तर जगातून येतात. आणि आज राजस्थान या राज्याच्या एकूण अर्थव्यवस्था जर तुम्ही अभ्यास केली, प्रत्येक राज्याची एक अर्थव्यवस्था असते, त्या अर्थव्यवस्थेचा सत्तर टक्के उत्पन्न राजस्थानचं फक्त पर्यटनावर आहे. या उलट ज्या सह्याद्रीला निसर्गाचं एवढं वरदान आहे, इथं असलेले गडकोट ज्याला इतिहासाचं वरदान आहे, एवढा जिवंत इतिहास आहे, निसर्ग आहे, असं काही नाही त्या सह्याद्रीमध्ये, परंतु त्या गडकोटांविषयी काय बरं आपली भूमिका आहे? राज्य सरकारचं दुर्लक्ष, केंद्र सरकारचं दुर्लक्ष, ती मानसिकता बदलण्याची गरज आहे. ज्यावेळेस हे दुर्गप्रेमी वर्षानुवर्ष या गडकोटांकडे जायला लागले, एक प्रकारचा दबाव गट निर्माण झाला. एक काळ असा होता की मला अजून आठवतं, वरुणराज भिडे हे खरं तर आमच्या वृत्तपत्राचे भीष्माचार्य, पत्रकारांचे भीष्माचार्य, त्यांनी शिकवलेल्या पिढ्या आहेत ह्या, आमचे मित्र होते, परममित्र होते. परंतु आम्ही एखाद्या वेळेस चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी एखाद्या किल्ल्याच्या दुरावस्थेविषयी आम्ही एखादा लेख लिहिला, तिथले फोटो दिले आणि त्यांच्याकडे गेलो तर त्यांचं एकच वाक्य यायचं की पांडुरंगजी हे वर्तमान आहे, पत्र वर्तमानाचं आहे, यात इतिहासाला स्थान नाही. आम्ही इतिहासातल्या नोंदी वर्तमानपत्रात मांडू शकत नाही. काळ बघा कसा बदलत गेला. पन्नास वर्षात एवढी क्रांती झाली की आज कोणतंही वृत्तपत्र उघडून पहा, इतिहासाशिवाय गडकोटांशिवाय ते वृत्तपत्र पूर्णच होत नाही. ही क्रांती आहे. आणि हे कशामुळे घडलं तर या शिवभक्तांमुळे. शिवदुर्ग की असा एक मोठा वर्ग समाजामध्ये निर्माण झालेला आहे. ती उदासीनता संपलेली आहे. आज लहान मुलाला मला असं वाटतंय की मी जेव्हा तरुण होतो, मी एखाद्या किल्ल्यावर जायला निघालो तर मला गपचूप कुठंतरी मी गावाला जातो सांगून गडकोटांवर जायचो, घरातल्यांना कळायचं आणि मग देव पाण्यात बुडवावे तसे राहायचे की माझा मुलगा जिवंत येतो का नाही, अशी परिस्थिती होती. आज पालक बघा, आज असे पालक आहेत की संदीपजींच्या पाठीशी उभे राहिलेत. आज नवी पिढी बदलतीये. आज प्रत्येक इथल्या तरुणाला वाटतं की माझ्या दहा वर्षाच्या पाच वर्षाच्या मुलाला मी गडकोटांवर घेऊन गेलो पाहिजे, तो प्रेरणादायी इतिहास सांगितला पाहिजे. ही प्रक्रिया फार महत्वाची आहे आणि ह्याच्यातूनच एक नवा आविष्कार निर्माण होणार आहे. ही यासाठी ही असे ग्रंथ आपल्यासाठी फार मोलाचे आहेत. गेले अखंड पन्नास वर्ष, साठ वर्ष, पाऊणशे वर्ष ही प्रक्रिया चालू झाली आणि ही आता शिखरावर आहे. प्रत्येक दुर्गप्रेमीने लिहितं झालं पाहिजे. आता बघा मजा कशी आहे की फक्त लेखन नाही, आता बघा ह्या ह्या ग्रंथामध्ये किल्ल्यांविषयीची चित्र काढली, किल्ल्यांविषयीची उत्तम फोटो आहे. बघा हा पहिलाच फोटो बघितल्यानंतर आपलं मन म्हणजे मी एका सेकंदामध्ये मी हरिश्चंद्रगडाच्या कोकणकड्यावर गेलो, वर्षानुवर्ष जात आलो. आज माझ्या पायाने जाणं कठीण झालं, परंतु हा हा फोटो बघितला आणि मी इतक्या सहजतेने म्हटलं अरे बाबा, एवढा आनंद झाला, मी सुखी झालो. सगळे माझ्या मनातले किलमिश दिवसभराचे सगळं दुःख जे काही शिनवटे झाले होते एका फोटोच्या दर्शनाने मी अगदी प्रसन्न घडलो. ह्या प्रक्रिया ही शक्ती आहे. म्हणजे आमचे दुर्गप्रेमी इतके सुंदर फोटो काढतील, कोणी चित्र काढतील, कोणी कविता करतील, कोणी एखाद्या किल्ल्याला अनुषंगून नाटक लिहितील. नाटकही अजून ती प्रक्रिया का सुरू झाली नाही? किल्ल्याचं दुःख आता बघा, काही वर्षांपूर्वी सिंहगडावर लोकमान्य टिळकांचं वास्तव्य झालं, तिथं शैलेश टिळकांनी एक संग्रहालय निर्माण करण्याची प्रक्रिया सुरू केली. त्याचं मला म्हटलं की तुमचं मला मार्गदर्शन पाहिजे आणि मग मी त्याला सांगितलं की आपलं संग्रहालय कसं असेल तर सिंहगडाचं हितगुज, तो आत्मचरित्र सांगतोय स्वतःचं, आणि सिंहगड सांगेल की ज्या या किल्ल्यावर पहिल्यांदा माझ्या पारतंत्र्या स्वातंत्र्यावर घाला झाला तो नागनायक हा माझा सुपुत्र होता. कुणाला माहिती सिंहगडासाठी बलिदान देणारा तो नागनायक सातशे वर्षांपूर्वी अल्लाउद्दीन खिलजी विरुद्ध संघर्ष. हा सगळा म्हणजे आता ही प्रक्रिया निर्माण झाली पाहिजे की आमच्या प्रतिभावंत लेखकांच्या मनामध्ये मी एक किल्ला बोलतोय, मी रायगड बोलतोय, ह्या भूमिकेतून रायगडाविषयीचं आत्मचिंतन आपल्याला व्यक्त आलं. ह्या भावना आहे म्हणजे आपल्याला त्या गडकोटांच्या भावना आपल्या विचारातून मांडता आल्या पाहिजेत. एखादं नाट्य निर्माण झालं पाहिजे, किल्ल्यांवर आमची गाणी निर्माण झाली पाहिजे, आमचा कवी जागृत झाला पाहिजे, त्याला उत्तम संगीत देऊन आम्हाला सुंदर किल्ल्यांविषयीचे. आज बघा संत ज्ञानेश्वर माऊलींच्या ज्ञानेश्वरीमध्ये दुर्ग हा शब्द येतो, एके ठिकाणी तो कड्यासारखा आलेला आहे. म्हणजे वेगवेगळ्या पातळ्यांवर हा दुर्ग, म्हणजे आम्हाला आमच्या दुर्ग अभ्यासाला पण रामायण महाभारताची पार्श्वभूमी, भीष्मनीती, शुक्रनीती, चाणक्य नीतीमध्ये दुर्ग महत्त्व सांगितलेलं आहे. ही मोठी प्रक्रिया आहे आणि माझं म्हणणं आहे ही प्रक्रिया खरी आता त्याचं जेव्हा म्हणतात ना ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि मला असं वाटतं प्रत्येकाने ज्या काही भावना आहेत, तुम्ही गडकोटांवर जातात, तुमच्या मनातल्या भावना, तिथलं निसर्ग असेल, तिथले पक्षी असेल, तिथले प्राणी असेल, तिथली झाडं असेल, तिथली वनस्पती असेल. आमचे पुणेकर इथे आहेत, या सह्याद्रीमध्ये एक फूल आहे की जे भारतात कुठेही मिळत नाही, आमच्या सह्याद्रीमध्ये मिळतं. आणि म्हणून त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना ते अर्पण केलं आणि त्याचं नाव काय ठेवलं? शिवसुमन. म्हणजे बघा शिवसुमन ही प्रक्रिया आहे बघा. म्हणजे एक आमचा निसर्गप्रेमी ह्या सह्याद्रीमध्ये काय वेगळं आहे की जे जगासमोर आलं पाहिजे आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांना समर्पित करतो. तसा चौफेर अभ्यास झाला पाहिजे. आणि तुम्हाला आश्चर्य सांगतो, इतिहास हे फक्त अंग आहे. आणि इतिहास मगाशी गणेशजींनी सांगितलं, आम्ही अजूनही आम्ही राजकीय इतिहासात अजून हरवलेलो आहे, आम्ही अजून बाहेर पडत नाही. सामाजिक इतिहास आहे, धार्मिक इतिहास आहे, आर्थिक इतिहास आहे. मी अर्थकारणावर मी तुम्हाला फक्त मराठशाहीचे अर्थनीती या विषयावर तासून तास सांगू शकतो. किती सोपं होतं, आम्हाला माहितीच नाही आहे की आम्हाला. आणि ब्रिटिशांनी कुठंतरी लिहून ठेवलं की मराठ्यांना अर्थकारण किंवा अर्थ्यांना काही अकाउंट सिस्टीम माहीत नव्हती, त्यांच्या बापाला माहिती नव्हतं, एवढं आम्हाला माहिती होतं. हे तुम्हाला मी समजावून सांगतो, ही वेळ नाही आहे, ही प्रक्रिया आहे. आणखी तुम्हाला सांगतो, परवाच कालच गोष्ट की भारत इतिहास संशोधक मंडळामध्ये अनेक विद्यार्थी मोडी शिकणारे देसाई कॉलेजचे आले होते. त्याच्यामध्ये दोन मुली येऊन म्हटल्या की मी तांबट समाजाची आहे आणि एक म्हटली की आम्ही गवंडी आहोत, कुंभार समाजाचे आहोत, आमचं काय आहे का हो? अरे म्हटलं तुमच्याशिवाय पूर्णत्वालाच जात नाही. म्हणजे कसं? अरे म्हटलं हे गडकोट बांधले कोणी?
शिवाजी महाराजांचा युद्धभूमीवर लढणारा सैनिक जितका महत्वाचा आहे तेवढा शिवाजी महाराजांनी खेड्यापाड्यातल्या गवंड्याकडून, सुताराकडून, लोहाराकडून आणि वीट बनवणाऱ्या कुंभाराकडून, पाथरवटाकडून हे अजिंक्य किल्ले बांधले. हे जे किल्ले आज तागायत टिकून आहेत. अहो बघा काय शोकांतिका, याच पुण्यामध्ये आमचा म्हात्रे पूल उद्घाटनाच्या अगोदर खचतो आणि आमच्या गोव्यामधला मांडवी नदीवरचा पूल उद्घाटनाच्या अगोदर कोसळतो. परंतु शिवाजी महाराजांच्या गवंड्यांनी बांधलेले किल्ले आजही अडीचशे वर्ष, दीडशे, दोनशे वर्ष त्या किल्ल्यांकडे कोणीही लक्ष देत नाही, तरी देखील आज आपलं चरित्र सांगत उभे आहे. ही प्रक्रिया आहे. म्हणजे शिवाजी महाराजांचं स्वराज्य कुणी उभं केलं? सैनिकाबरोबर तो गवंडी असेल, सुतार असेल, पाथरवट असेल, अशी कोणती व्यक्ती या महाराष्ट्रातली, प्रत्येक व्यक्तीच्या सहभागाशिवाय शिवाजी महाराजांना हे कठीण कार्य यशस्वी करता आलं नसतं. परंतु ही प्रक्रिया सुरू झाली पाहिजे. आणि मग मी त्या मुलीला सांगितलं की त्या शनिवार वाड्यात पेशव्यांच्या घरामध्ये अहो ते सगळी भांडी देणारा हाच कसब्यातली तांबटाळी होती, म्हणूनच ती त्यावेळी तांबटाळी बसली गेली. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगायच्या असतात. इतिहासाचा जो भाग असतो आणि ह्या भागामध्ये आज ही जी काय प्रक्रिया आहे की अशा पद्धतीच्या दिवाळी अंकातून वेगवेगळे विषय, दुर्गप्रेमाचे, दुर्ग किल्ले हा विषय एक घेऊन अनेक पद्धतीने हे विषय सम मला ज्या दिवशी ह्या अंकात असं आहे की हा किल्ला बांधत असताना हा गवंडी होता, हा नथू गवंडी, तुम्हाला माहित नाही, मला एके दिवशी सहजतेने कळालं की भारतात बघा, भारतात इतके मोठे दरवाजे आहेत, फक्त किल्ल्यांचे दरवाजे. हा का तो फतेपूर सिक्रीचा सगळ्यात मोठा आणि लाल किल्ल्याचा. परवाच्या दिवशी एक परदेशातला प्रवासी, जगप्रवासाला निघालेला एक प्रवासी, शनिवारवाड्यावर आपण त्याचं स्वागत केलं आणि त्यांनी मला सांगितलं की बघा, मी फतेपूर सिक्रीचा हा फोटो आहे, हा लाल किल्ल्याचा फोटो आहे आणि हा शनिवारवाड्याचा फोटो आहे. अगदी साध्या काळ्या पाषाणातला दगड आहे, परंतु ह्या शनिवारवाड्याचे हे अष्टकोनी दोन बुरुंज, त्यामध्ये असलेला तो दिल्ली दरवाजा आणि त्याच्यावरच्या नागारखान्याच्या महिरपी पात, याचं आर्किटेक्ट या दृष्टीने जर सौंदर्य पाहिलं तर भारतातला सर्वात सुंदर दरवाजा हा आपल्या काळ्या पाषाणातला दिल्ली दरवाजा आहे शनिवारवाड्याचा. माहितीच नाही. आम्ही.
बघतच नाही हो त्या दृष्टीने. तो मला फॉरेनियर सांगतो की जो माझ्या मनात विचार सुरू झालेला त्याने फक्त मला असं डिवचलं त्याला, कारण की मी माझ्या पायऱ्या कधी मोजतच नाही ना. जसं घराच्या पायऱ्या आपण कधी मोजत नाही तसे आपल्या घरच्या वास्तूकडे आपण कधीही अगदी शास्त्रोक्त पद्धतीने अभ्यास पूर्ण बघत नाही. ही आपल्यातली जी मानसिक कमतरता आहे, आपण आपल्या गडकोटांकडं वेगवेगळ्या दृष्टिकोनातून बघणं, त्याचे विषयी मनामध्ये निर्माण झालेले विचार आपण कागदावर उमटवणं आणि लोकांसमोर आणणं ही एक मोठी प्रक्रिया आहे. आणि हीच प्रक्रिया सातत्याने चालू राहिली पाहिजे. आणि संदीपजी तापकीर यांच्याकडून अखंड एकावन्नावा अंक तुमचा प्रकाशित करण्याची संधी मला मिळो एवढंच.
धन्यवाद पांडुरंगजी. त्यांनी जो उल्लेख केला, जे किल्ले चरित्र सांगत उभे आहेत, ते खरोखरचं चरित्र हे आज प्रेरणादायी आपल्याला वाटतंय, परंतु त्याच्याकडे जे ब्रिटिशांनी आपल्याला दुर्लक्ष करायला लावलं, या गडकोटांवर अठरा कारखाने आणि बारा महाल असायचे, त्याच्या त्या भिंती आहेत, परंतु आम्हाला जे दुर्लक्ष करायला लावलं यामुळे या अठरा का कारखाने आणि बारा महालांच्या भिंती म्हणजे आम्हाला पडक्या भिंती दिसायला लागल्या आणि ते इंग्रजांनी आपल्या मनामध्ये रुजवलं आणि हळूहळू आम्ही या गडकोटांकडे दुर्लक्ष करत गेलो. आणि मग आमचे विद्यार्थी गडकोटांवर जातात, तिथे स्वतःच्या नावं लिहितात, ती विद्यार्थी ते नावं लिहित असताना त्यांचे शिक्षक तिकडे बघत असतात. अशी खरोखरी ही अवस्था आहे या चरित्राची आज. याचं कारण त्यांचे शिक्षकही याच शिक्षण व्यवस्थेतनं तयार झाले की त्यांनाही गडकोटांची फार माहिती नाही, परंतु ते गडकोटांवर सहलीला घेऊन जात आहेत. नशीब एवढं तरी चांगलं की त्या गडकोटांवर तरी जात आहेत, परंतु ह्या विद्यार्थ्यांनी तिथे लिहिलेले, तर अशा प्रकारची ही पुढची पिढी जी आहे यांनाही हे सगळं शिकवावं लागणार आहे आणि शिकवण्यासाठी अशा प्रकारचे अंक नक्की उपयोगी पडणार आहेत. संदीपजींनी हे जे अंक केलेले आहेत, इथून पुढेही त्यांचे जे सगळे अंक होतील ते सगळे अंक अशा या नव्या पिढीला या गडकोटांकडे, त्याच्या पडक्या भिंतींकडे सुद्धा लक्ष वेधायला उपयोगी पडतील. अजून एक गोष्ट वाटते ती म्हणजे हे जे पुरातत्व खातं आहे, केंद्रीय पुरातत्व खातं आणि राज्य पुरातत्व खातं, तर हे सगळेजण या देशातल्या या अशा ऐतिहासिक वास्तूंकडे फक्त मॉन्युमेंट म्हणून पाहतात. हे आमचं दुर्दैव आहे. महाराष्ट्रामध्ये तरी हे किल्ले म्हणजे फक्त मॉन्युमेंट नाही आहेत, हे आमचं प्रेरणास्थान आहे. या दृष्टीने या किल्ल्यांकडे बघितलं गेलं पाहिजे, त्या किल्ल्यांवर वास्तव्य करून दिलं गेलं पाहिजे, त्या किल्ल्यांच्या ठिकाणी चांगले गाईड तयार केले गेले पाहिजेत, त्या किल्ल्यांची डागडुजी केली पाहिजे, तिथे जाणाऱ्या वाटा रस्ते हे सुधारले पाहिजेत, त्याच्यासाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे, चांगले फलक लावले पाहिजेत, तिथल्या टाक्यांमधला गाळ काढला पाहिजे, अशा अनेक प्रकारची कामं केली पाहिजेत. म्हणजे हे मॉन्युमेंट नाहीये तर ही आमची प्रेरणास्थानं आहेत. या दृष्टीने जर या किल्ल्यांकडे पाहायला सुरुवात झाली तर या पुढच्या काळामध्ये मोठं परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. अजून एक गोष्ट शेवट सांगतो आणि थांबतो, ते म्हणजे अनेक जण लेखन करतात आणि ते लेखन करणारे सगळे निसंशय थोरच आहेत, यात काही शंकाच नाही. परंतु असं म्हणतो ना आपण, योजकस्तत्र दुर्लभः.
लेखन करणारे अनेक आहेत, परंतु योजक जो आहे ना तो योजकही तितकाच महत्त्वाचा आहे आणि तो योजक आपल्याला संदीपजींच्या रूपातनं मिळालेला आहे. आणि म्हणून इतके उत्तमोत्तम अकरावा अंक त्यांनी आज यावर्षी प्रकाशित केलेला आहे. पुढच्याही काळात त्यांच्या हातनं असं संपादन आणि लेखन अर्थात ते करतायतच, ही दोन्ही कामं चांगल्या पद्धतीने होत राहोत अशी एक सदिच्छा व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी ज्येष्ठ इतिहास संशोधक पांडुरंगजी, त्याच्याचबरोबर आज ज्यांनी प्रकाशन केलं ते श्री गणेशजी खंडाळे आणि समर्थ परिवाराचे श्री जगन्नाथजी लडकत आणि आपण सगळेजण अनेक मान्यवर, यातले काही अंकातले लेखक सुद्धा इथे प्रत्यक्ष उपस्थित राहिले, संदीपजींचे कुटुंबीय या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांचे या निमित्ताने मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. याबरोबरच एक शेवटची सूचना आहे, ती म्हणजे हा अंक आज इथे विक्रीसाठी सुद्धा उपलब्ध आहे. त्याची किंमत तीनशे रुपये आहे, परंतु आज या ठिकाणी तो सवलतीमध्ये अडीचशे रुपयामध्ये आपल्या सगळ्यांना मिळणार आहे. आपण सगळ्यांनी त्याचा जरूर लाभ घ्यावा. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना इथे एक आजच्या अंकाची गोड आठवण म्हणून पेढा प्रत्येकाला मिळणार आहे, त्याचाही सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि जावं ही विनंती. धन्यवाद.
बागळ साहेब वगैरे असे दोन तीन महत्त्वाच्या व्यक्ती.